भिवंडीचे माजी महापौर विलास आर पाटील यांनी केला काँग्रेस पक्षात प्रवेश, भाजपासमोर तगडे आव्हान. भिवंडी महानगरपालिकेच्या राजकारणात तब्बल 30 वर्ष कोणत्याही पक्षात न जाता अपक्ष म्हणून कायम सत्तेच्या परिघात राहणारे कोणार्क विकास आघाडीचे प्रमुख माजी महापौर विलास आर पाटील यांनी आपल्या समर्थकांसह मुंबई येथे काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश केलाय. काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी त्यांचं पक्षात स्वागत केलंय. यावेळी विलास पाटील यांच्यासोबत त्यांचे सुपुत्र मयुरेश पाटील व अनेक समर्थक यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. विलास आर पाटील यांनी भिवंडी पश्चिम विधानसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत असून त्यासाठी मागील 2 महिन्यांपासून मोर्चे बांधणी सुरू केली आहे. विलास पाटील यांच्या काँग्रेस प्रवेशाने भिवंडी पश्चिममधील भाजपाचे विद्यमान आमदार महेश चौगुले यांच्यासमोर अडचणी वाढणार असून तगडं आव्हान उभं राहणार आहे. भिवंडी नगरपालिका असताना नगराध्यक्ष तर महानगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर 20 वर्षाच्या काळात स्वतःच्या आघाडीकडे कोणतंही बहुमत नसताना सर्वपक्षीय नगरसेवकांच्या माध्यमातून 10 वर्षांच्या कार्यकाळात सत्ता आपल्या ताब्यात ठेवण्यात विलास पाटील यशस्वी झाले. स्वतः एक वेळ तर पत्नी प्रतिभा पाटील यांनी 2 वेळा व त्यांच्या गटाच्या यशस्वी कडू यांनी एक वेळ अशी सत्ता उपभोगली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.